मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल एक शेळी आणि दोन बोकड विक्रीसाठी आहेत. तिन्ही तुम्हाला दाखवणार आहे. गाव गणेशपूर, तालुका मंठा, जिल्हा जालना या ठिकाणी आहेत. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा, सुरुवातीला ही शेळी पहा मित्रांनो, याच्यानंतर दोन्ही बोकडही दाखवले जातील. तर ही शेळी आहे फ्रेश, आठ दातावर, चौथा वेत झालेला आहे. उंची छत्तीस सदोतीस, छत्तीस सदोतीस उंची आहे. आठ दात फ्रेश, चौथा वेत झालेला आहे. आणि दोन बोकडामधला एक बोकड याच शेळीचा आहे, तो हिच्यानंतर दाखवला जाईल. तो हा पहा, हा बोकडा आहे त्या शेळीचा. हा तीन महिन्याचा आहे, वजन अठ्ठावीस ते तीस किलो. पाहू शकता याची क्वालिटी. तीन महिने वय, अठ्ठावीस ते तीस किलो, टॉप क्वालिटी बीटल. आणि अजून एक बोकडा आहे, तो हा पहा समोर. याची उंची आहे एकोणचाळीस चाळीस इंच अंदाजे, वजन साठ ते पासष्ट किलो. उंची अंदाजे एकोणचाळीस चाळीस, वजन साठ ते पासष्ट किलो. हा एक बोकड, याच्या आधीचा एक बोकड आणि सुरुवातीची शेळी, तिन्ही टॉप क्वालिटी बीटलमध्ये आहेत. तर कुणाला खरेदी करायचे असल्यास संपर्क नक्की करायचा आहे. सिद्धिविनायक गोट फार्म, गाव गणेशपूर, तालुका मंठा, जिल्हा जालना. दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत खाली, सत्तर वीस पंचावन्न त्रेसष्ट वीस, नव्याण्णव तेवीस बेचाळीस झिरो चार शेहेचाळीस. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे अधिक माहितीसाठी. धन्यवाद.